आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. यात उमरगा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाची नोंद झाली आहे. अवघ्या 2 तासात ओढा नाल्यांना पूर आलाय. धाराशिव शहरासह जिल्ह्यात काल देखील पाऊस झाला होता. सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस झालाय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. उमरगा शहरासह तालुक्यातील कदेर, एकुर्गा, नारंगवाडी आणि गुंजोटी गावात मुसळधार पाऊस पडलाय. कदेर गावात पाणीच पाणी झालं असून गावात जाणारा रस्ता बंद झालाय, तर गुंजोटी गावातही पाणी शिरलंय. कोरेगाववाडी इथं गावात जाणाऱ्या पुलावर पाणी वाहतंय, यामुळे वाहतूक खोळंबली आहे. दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये monsoon चं आगमन झालंय, तर काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं चांगलीच धुमाकूळ घातली आहे. या पावसामुळे उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय, तर बळीराजा देखील शेतीच्या कामाला लागलाय. या पावसामुळे काही ठिकाणी नद्यांना पूर देखील आलेला आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.